नितेश राणे यांनी मस्जिदी बद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर परभणीचे मिर्झा यांनी नितेश राणे यांना कॉल करून काय म्हणाले पहा हा व्हायरल कॉल रेकॉर्डिंग कोण नितेश राणे साहेब बोलतो कोण बोलत राणे फारुख मिर्झा बोलतो परभणी जिल्हा महाराष्ट्र हा बोला काय झालं तुम्ही असं का करायला बोलतो तुला काय झालेलं आहे अरे नीट बोल ना अरे देऊन टाक ना तुझ्या फोन ठेव ना अरे ऐक ना तू तू अजिब मस्जिद मध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना मुसलमानांना ये ना कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू अ कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू मला सांग ना तू कुठे येणार आहेस तू अरे बेणकुळीच्या तोंडाच्या नीट बोल ना तू कुठे आहेस तू बोल काय झालं बोल की तू माझा नंबर ट्रेस करत आहेस ना कर ना उचल मला भेट घे माझी एकदा बघ माझा तो चेहरा व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे बघून घे अरे बापासारखं जरा चांगलं काम करना बापा ले ले तुझा। तुझा का नहीं, नहीं कर ना जरा बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्या तुझ्यासारखं नाही गू खाल्लं नाही काही अ कशाला करतोस रे हे तुला काय वाटतं रे तू असं लोकाला भडकशील लोक भडकतील महाराष्ट्र भडकल लोक येडे नाहीत रे हिंदू मुसलमान सगळे एक जागी राहतात तुझ्यासारखे नाचके लोक आहेत ना नेपाळी बसकर हे धंदे असले